अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उधो अंबाबाईचा उधो उधो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे सात कवड्यांची सेवा जी असते ती कशा प्रकारे आपण करू शकतो. मा जगदंबेला सात कवड्या ज्या असतात त्या आपल्याला जी सेवा असते ती करायची असते आणि जगदंबेला ज्या कवड्या असतात त्या अतिप्रिय असतात. माता लक्ष्मीचं रास जिथे झालेला असतो किंवा ज्या घरांमध्ये माता लक्ष्मी या नांदत नाही असं स्वरूप जिथे असेल त्यांनी नक्कीच ही सेवा जी असते ती करून बघा आणि स्व अनुभव घेऊन बघा. कारण ही सेवा मात्र सातत्याने तुम्हाला जर केली तर माता लक्ष्मी या प्रसन्न होत असतात. अर्थातच आपल्याला कष्ट करायचं आहे, पण त्या कष्टाला, त्या मेहनतीला आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा करायची असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये काही कारणास्तव वावरत नाही किंवा त्यांचा कोप झालेला असतो आणि ज्या घरांमध्ये माता लक्ष्मीची सेवा होत नाही तिथे त्या विराजमान होत नाही. म्हणून आपल्याला जरी आपण कष्ट जरी करत राहिलो तर कष्टासोबत मात्र त्यांची सेवा जर आपण केली तर माता लक्ष्मी या खूप प्रसन्न होत असतात आणि आपल्या घरामध्ये वावरत असतात किंवा त्यांचा स्थिर रूपात वास राहत असतो. तर बघा, तुम्हाला सांगेन, तुमच्या घरात आर्थिक प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. ही सेवा कधी करू शकता तर बघा, नवरात्री आता चालू आहे तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी केली अति उत्तम ठरत असते. पण तुम्हाला जमलंच नाही तर तुम्हाला सांगेल दसऱ्याच्या दिवशी नक्कीच ही सेवा करा. दसऱ्याला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात, नवमीला करू शकतात, दुर्गाष्टमीला सुद्धा करू शकतात. तुम्हाला वेळ साध्य होईल त्या दिवशी नक्की ही सेवा करा. कारण नवरात्रीचा प्रत्येक दिवस हा आई भगवतीचा असतो आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही दिवशी संशय न घेता मनात काही मी तू न आणायची की सप्तमीला करायची होती की षष्टीला करायची होती, तुम्ही कधीही ज्या दिवशी तुम्हाला वेळ साध्य होईल नवरात्रीमध्ये त्या दिवशी ही सेवा नक्कीच करा. आता बघा, ही सेवा का करावी किंवा का, कशी करावी ते तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी छोटंसं सांगेल की आपण ही सेवा का करत असतो. बघा, म्हणजे आरतीमध्ये जी आरती आपण बोलत असतो नवरात्रीची, त्या आरतीमध्ये सुद्धा उच्चार आलेला आहे. बघा, षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ते हर्षे गोंधळ घातला हो, कवडी एक अर्पिता देसी. काय म्हटलेले उच्चार बघा, कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता जोगवा मागता भक्त झाले प्रसन्न कुळा हो. हे जे वाक्य आहे यामध्ये कवडीचा उच्चार आलेला आहे आणि जी नवरात्रीची आरती आहे त्यामध्ये हे येत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल षष्टीच्या दिवशी करू शकतात, सप्तमीला करू शकतात, अष्टमीला. तुम्हाला जरी व्हिडिओ नंतर बघितला त्या दिवशी तुम्ही करा तरी देखील चालेल. पण तुम्हाला सांगेल ही सेवा जर आपण केली आपल्या घरामध्ये बघा खूप आर्थिक जो प्रॉब्लेम असतो तो दूर होत असतो. तर दर मंगळवारी दर शुक्रवारी तुम्ही ठरवून घ्या, त्या पद्धतीने तुम्ही करा. नाही तुम्हाला तुमची परिस्थिती छान आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, पण माता लक्ष्मी स्थिर रूपात राहण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर तुम्ही दर महिन्याला पौर्णिमा येत असते किंवा दुर्गाष्टमी येत असते त्या दिवशी मात्र सेवा नक्कीच करा. आता ही सेवा कशी करावी बरं ते मी तुम्हाला पुढे थोडक्यात सांगते.
आता तुम्हाला सर्वप्रथम सात कवड्या ज्या असतात त्या बाजारातून आणायच्या आहेत. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई कवड्या ज्या असतात त्या पांढऱ्या आणाव्या की पिवळ्या आणाव्या? पिवळ्या कवड्या जर मिळाल्या तर चांगली गोष्ट आहे, पिवळ्या कवड्या आणा सात. जर तुम्हाला पिवळ्या कवड्या नाहीच मिळा मिळाल्या तर बघा तुम्हाला पांढऱ्या मिळाल्या तर पांढऱ्या घेऊन या. त्या घेऊन आल्यानंतर तुम्हाला सांगेल त्या आपल्याला बघा रात्री काय करावं, त्या त्या हळदीने पिवळ्या करा, थोडं केसर असतं ते तिथे तुम्ही टाकून द्या आणि रात्रभर ती असं भिजायला ठेवा. कवड्या ज्या पांढऱ्या असतात त्या पिवळ्या कवड्या होऊन जातील तुमच्या. ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे त्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही करा, रात्रभर असू द्या असं, आणि मग सकाळी उठून आपल्याला सेवा करायची. सेवा करत असताना ह्या कवड्या ज्या असतात त्या स्वच्छ आपण धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर त्यांच्या ते तुम्हाला उजव्या हाताला आपल्याला घ्यायचे आहेत. आता उजव्या हातात घ्यायच्या आणि आपल्याला काही मंत्रस्तोत्र जे असतात ते म्हणायचे असतात. तर सर्वप्रथम पहिल्यांदा तुम्ही कवड्या आणलेल्या आहेत त्या स्थिर रूपात आपल्या घरात लक्ष्मी नांदायला पाहिजे, यासाठी या सेवा सात म्हणजे करणं आवश्यकच आहे. तुम्ही बोला तर एकदा करू का आणि एकदा म्हटलं तर चालेल का, तर नाही. पहिल्यांदा तुम्ही कवड्या आणलेल्या आहेत तर तुम्हाला या सेवा पूर्णपणे पूर्णच करायच्या आहेत. आणि तुम्हाला वेळ जर साध्य होत असेल तर नक्कीच तुम्ही दरवेळा सेवा करत असताना पूर्ण म्हटले मंत्रस्तोत्र तरी सुद्धा चालेल, अतिउत्तम ठरेल. पण तुम्हाला काळ कम वेळ कमी असेल, काळ वेळ काळ बघून तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा पहिल्यांदा कवड्यांची सेवा करत असताना पहिल्यांदा तुम्ही करत असणार तर उजव्या हातात तुम्हाला कवड्या घ्यायच्या आहेत, त्या घेऊन आपल्याला त्यांच्यावरती आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या माळाचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. आता एका ताईंचा प्रश्न होता की ताई मी श्री सूक्त फलश्रुती किती वेळा म्हणू, तर फलश्रुती ही पंधरा वेळा बिना फलश्रुतीचं म्हणायचं आणि फलश्रुती ही सोळाव्या वेळा जेव्हा आपण म्हणत असतो श्रीसूक्त तेव्हा सोळाव्या वेळा आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने सोळा वेळा श्रीसूक्त म्हणावं. त्यानंतर विष्णू सहस्रनाम आलं तुम्हाला तर ते म्हणावं, किंवा व्यंकटेश स्तोत्र एक वेळा जे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथात आहे व्यंकटेश स्तोत्र एक वेळा संस्कृतमध्ये आहे तिथे, तर ते एक वेळा म्हणू शकतात, अगदी लगेच होऊन जातं ते. तुम्हाला नाही जमणार ते तर मग तुम्ही विष्णू सहस्रनाम एक वेळा म्हणा तरी चालेल. त्यानंतर गायत्री मंत्र चोळा चोवीस वेळा, विष्णू गायत्री मंत्र हा सोळा वेळा घ्यायचा आहे किंवा एक माळ घ्या, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ घ्या, आणि कुबेर मंत्र जो असेल तो कुबेर मंत्र सुद्धा आपल्याला सोळा वेळा घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र हा सुद्धा सोळा वेळा घ्यायचा आहे. उजव्या हातात आपल्याला कवड्या घेऊन या पद्धतीने ह्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आणि या कवड्या सेवा झाल्यानंतर एक पिवळं कोरं वस्त्र घ्या छोटंसं, त्या वस्त्रावरती या कवड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आता हे आपण सिद्ध केल्या आहेत, काय केल्या आहेत, कवड्या सिद्ध झालेल्या आहेत. आणि हे सिद्ध करून झाल्यानंतर त्या कवड्या आपण वस्त्रावर ठेवाव्या. त्यांना आपण हळदी कुंकू धूप दीप का तर त्यामध्ये सिद्ध करून म्हणजे त्यामध्ये प्राण आपण लक्ष्मी माता प्रसन्न करून घेण्यासाठी त्यामध्ये प्राण जे बोलतो ते आणलेले आहेत, म्हणून त्या ठिकाणी आपण पूजा करायची आहे. कवडींना हळदी कुंकू अक्षरा व्हायचे आहेत. त्यानंतर पंचोपचार त्यांची पूजा करायची, फुलं धूप दीप दाखवून त्यानंतर नैवेद्य त्यांना साखरेचा, खडी साखरेचा किंवा मग दूध साखरेचा, खीर जर असेल तुमच्या घरात तर खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवा. अशा पद्धतीने आपल्याला पंचोपचार जी आहे ती या कवडींची पूजा करायची आहे.
तर आपल्याला या पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या कापडामध्ये ज्या ठेवलेल्या असतात त्या कापडात छोटीशी पोटली बनवा आणि ही पोटली बनवल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ईशान्य कोपरा असेल तिथे तुम्ही ठेवू शकतात किंवा जागा नसेल तर तुमच्या तिजोरीतसुद्धा ठेवू शकतात, पण देवघरातच या कवड्या ठेवल्या जातात. मंगळवारी आणि दर शुक्रवारी तुम्ही यांची पूजा दाखवायची, धूपदीप त्यांना दाखवायचा आहे. असे नाही की कवड्या ठेवल्यानंतर त्या बघायच्याच नाही, तर विशिष्ट तिथींना या कवडींची आपल्याला पंचोपचार अशी पूजा देखील करायची आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पंचोपचार जी आहे ती या कवडींची पूजा करायची आहे. आता तुम्ही बोलत आहे माझ्याकडे कवड्या आहेत आणि त्यामध्ये एक दोन कवडी खराब झाली तर मी त्या पूर्ण चेंज करू तर नाही. ज्या एक दोन कवड्या तुमच्या खराब झालेल्या आहेत त्या टाकून द्या, वाहत्या पाण्यात विसर्जन करा. ज्या चांगल्या कवड्या आहेत त्यामध्ये तुम्ही एक दोन कवड्या नवीन आणा आणि अशा पद्धतीने सेवा करू शकता. ठीक आहे, तर ही झाली सेवा, खूप सुंदर सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, नक्कीच सगळ्यांनी करा. ज्यांना कुणाला आर्थिक प्रॉब्लेम खूप आहेत त्यांनी नक्कीच करा. आणि तुम्हाला अजून सांगेल, जर जास्त प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये असेल तर बघा दर मंगळवारी किंवा शुक्रवारी कवड्यांवर पंचोपचार पूजा झालीच पाहिजे आपल्या घरामध्ये. तुम्ही जर दर मंगळवारी आणि शुक्रवारी फक्त श्रीसूक्त जरी म्हटलं नंतर तरी सुद्धा चालेल. तुम्हाला खूप अडचण आहे तर मंगळवार आणि शुक्रवार दर मंगळवारी करायची. सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं कुठल्याही सेवेमध्ये. तुम्ही जर सातत्य तुमच्या सेवेत ठेवलं तर नक्कीच तुमच्या घरात फरक हा जाणून येईल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची. कवडी ही बघा माता भगवतीच्या पूजेमध्ये सुद्धा वापरली जाते, त्यांना माळ म्हणून परिधान परिधान केली जातं, त्यांच्या शृंगारात सुद्धा कवडींचा वापर होत असतो. म्हणून या पद्धतीने आपण जर सेवा ही सातत्याने केली व्यवस्थित तर नक्कीच तुमच्या घरात फरक जाणवेल आणि आर्थिक प्रश्न जे असतात ते मार्गी लागायला मदत होईल. तर चला मग तुम्हाला माहिती समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री.